हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. तर चला आता गुढी उभारायची आहे. तर दाखवते तुम्हाला कशी गुढी उभारते मी. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला असंच कनेक्टेड आणि सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग गुढीपाडव्याची तयारी बघूया आणि गुढी उभारून घेऊया.
गुढी उभारण्याची सर्व तयारी झालेली आहे. त्यासाठी मी एक साडी घेतलेली आहे, एक हार, आराड्याची एक जोडी घेतलेली आहे. त्यामध्ये आहे लिंबाचा आणि आंब्याचा डगळा आणि एक श्रीफळ घेतलेलं होतं, एक तांब्या आणि एक काठी बांबूची. बघू शकता अशा प्रकारे माझी गुढी उभारून झालेली आहे. आता मी गुढीला ओवाळून घेणार आहे. त्यानंतर नैवेद्यही दाखवून घेतलेला आहे. नैवेद्यही बनवला, तोही दाखवते तुम्हाला काय काय बनवलेलं आहे ते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
नैवेद्यासाठी बनवले छोलेची भाजी, भात, पुरी, गुळाचा शिरा, भजी आणि पापड.
जेवढं शक्य होईल तेवढं शूट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कसा वाटतोय गुढीपाडव्याचा ब्लॉग हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला असेच कनेक्टेड राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काही आता मी फोटोज काढले होते तेही अपलोड करते. कसे वाटत आहेत फोटोज तेही नक्कीच कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तर नवीन व्हिडिओ तुम्हाला कशाचा बघायला आवडेल हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.